बेवफाई या हिंदी गाण्याचे दगडूशेठ गणपती बाप्पा चरणी लोकार्पण प्रसिद्ध पंजाबी गाण्यांमधून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेली अभिनेत्री नेहा पटिले आता नव्या रूपात हिंदी गाणं बेवफाई घेऊन पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर आलीये या गाण्याचे भव्य लोकार्पण पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात बाप्पाच्या चरणी संपन्न झाले नमस्कार मी तुमचे नेहा आहे तर आज बाप्पाच्या आशीर्वादाने आणि बाप्पाच्या चरणी मी माझं नवीन हिंदी सॉन्ग घेऊन येते त्याचं नाव आहे बेवफाई तर गाणं देसी मेकर्स या यूट्यूब चॅनलला आज रिलीज होतं आहे तर याच्या आधी पण मला प्रेक्षकांनी खूप खूप खुँ, खूप प्रसिद्ध दिला आहे खूप प्रेम दिलं आहे तर माझी इतकीच इच्छा आहे बाप्पाच्या चरणी की तुम्ही माझ्या गाण्याला खूप प्रेम द्या सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि भरभरून प्रेम हीच माझी इच्छा तर या गाण्यामध्ये मा जे माझे को ॲक्टर आहेत ते आहेत असिफ मलिक ते छान इन्फ्लुएन्सर आहेत आणि हे गाणं आहे एक सॅड सॉन्ग आहे नावावरून तुम्हाला कळतच असेल इट्स बेवफाई आणि आयुष्यात प्रत्येकाला प्रेम होतंच तर बेवफाई पण नक्कीच होते तर नक्कीच तुम्ही गाणं नक्की बघा छान सुंदर हे सॅड सॉन्ग आहे याचं म्युझिक पण खूप छान आहे म्युझिक दिलं आहे फ्रिक सिंग यांनी आणि डिरेक्टर आहेत मेहराज सिंग तर याच्या आधी पण मी खूप गाणी केली आहेत पंजाबी साँग्स केली आहेत मी याच्या आधी पण तर हे हिंदी साँग आहे तर बस हीच अपेक्षा आहे की सगळ्यांनी या गाण्याला खूप जास्त प्रेम द्या देसी मेकर्स आणि मेहराज सिंग यांच्या निर्मितीत साकार झालेल्या या गाण्यात नेहा पटिलेसोबत आसिफ मलिक हा सहकलाकार झळकला असून तो लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून ओळखला जातो या गाण्याला संगीत फ्रिक्सिंग यांनी दिले असून दिग्दर्शनाची धुरा मेहराज सिंग यांनी सांभाळलीय बेवफाई हे गाणं प्रेम वेदना आणि नात्यातील भावनिक संघर्षाचे नाजूक चित्रण करत असल्याने तरुण प्रेक्षकांमध्ये आधीच उत्सुकता निर्माण झालीय